नमस्कार मित्रांनो, Ganesh Supugade lifestyle या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा नव्याने सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला 3 17 टायर टू व्हीलरचा पाठीमागचा कसा नवीन टाकायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, टॉमीने एक बाजू बसवून घ्यायची असते संपूर्ण. हे बघा, असं संपूर्ण टॉमीने एक बाजू बसवून घ्यायची. ओके, पूर्णपणे बसवून घेतल्यानंतर हे बघा, ट्यूब घ्यायची, ट्यूबचा वॉल काढायचा, नट काढायचा, संपूर्ण हवा जाऊन द्यायची. हे बघा, वॉल काढला, नट काढला. ओके, परत नंतर ट्यूब वॉलचे ताट घालायचे. हे बघा, वॉलचे ताट घातल्यानंतर पहिल्यांदा वॉल बसवून घ्यायचा, नट बसवून घ्यायचा. नट थोडा बसवायचा, पूर्ण नाही बसवायचा, थोडा न कळत बसवायचा, वॉल आत ढकलायचा, म्हणजे टायर एकसारखा बसतो. हे बघा, आता ट्यूब टायराच्या आत घालायची संपूर्ण, जेणेकरून आपली टॉमी वगैरे लागणार नाही याची दक्षता घ्यायची, नाही तर ट्यूब नवीन ट्यूब मात्र होणार, पंक्चर होऊ शकते. म्हणून खात्री घ्यायची की सरळ ट्यूब टायरामध्ये बसलेली आहे का. टॉमी घ्यायची, टॉमीने हळूहळू हळू टायर बसवत जायचं. हे बघा, या पद्धतीनं अशा हळूहळू हळू थोडं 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 बसवत जायचं. म्हणजे कसं बघत बघत ट्यूबला टॉमी लागली नाही पाहिजे, टॉमी जर लागली तर पंक्चर होणार. हे बघा, या पद्धतीनं हळूहळू दोन्ही साईडने थोडं थोडं बसवत जायचं. हे बघा, आत बघायचं ट्यूब लागते का नाही, हळूच बसवायचं. झालं, फिटिंग झालेली आहे. आता यामध्ये हवा मारूया आपण. हवेची पाईप घ्यायची, मीटर घ्यायचं, सर्व वस्तू आपल्या जवळ घ्यायच्या. बघा, चारी बाजून ठोकून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित बसतो टायर, वर खाली होत नाही, म्हणजे गाडी वायबल होत नाही. वॉल बसवला, हे बघा, वॉल पूर्णपणे टाईट करायचा, नट टाईट करायचा थोडासा. हे बघा, नट टाईट होत नसला की पाना घ्यायचा, 12 नंबरचा पाना लागतोय. पूर्णपणे टाईट करायचा नट 12 नंबरच्या पाण्याने. हे बघा, पूर्ण रिमच्या शेवटपर्यंत 12 नंबर नट टाईट करून घ्यायचा. ओके ओके, आता आपण हवा मारायची, हवा पण बघत बघत मारायची, म्हणजे चारी बाजू काटाळी बसली की नाही बघायचं, संपूर्ण बघत बघत मारायची हवा.
हे बघा, मीटरनं हवा थोडी थोडी चेक करायची. पाठीमागल्या चाकात 40 हवा असते, 3 17 टायर आहे, 40-45 कोण पण मारतं, पण कंपल्सरी हवा 15 दिवसाला चेक करायची. म्हणजे पंक्चर वगैरे होत नाही, काही घुसत नाही टायरात. टोपण लावलं आता आपण. आता गाडीला आपण फिट करूया. ओके, टायर बसला का नाही बघायचं खालनं पण. ओके, बसलेला आहे. नाही बसला तर ठोकून वगैरे ॲडजस्ट करून बसवून घ्यायचं. आता हे बघा, गाडीला बसवूया आता आपण. रबर जर पडली असेल तर रबर सेट करून घ्यायचे. ड्रम रबर, हे बघा ड्रम रबर आता टाकतोय मी त्या साईडनं. ड्रम रबर टाकून घ्यायचं व्यवस्थित. टायर वर उचलायचा, पाय लावायचा टायरला वाटलं तर. रॉड हळूहळू हळू ठोकत ठोकत घ्यायचा आतमध्ये. हे बघा, हळूहळू ठोकायचं, गोल्टा बरोबर सेट करायचा. ओके, पूर्णपणे नट आत जाऊन द्यायचा. 17 नंबर पाना लागतो इथे, 17 नंबर नट पण लागतो, खाली 14 नंबर लागतो. डिस्कवर गाडी आहे. हे बघा, खाली 14 नंबर पाना टाईट करून घ्यायचा, वर 17 नंबर पाना फुल टाईट करून घ्यायचं. ओके, ब्रेक वगैरे व्यवस्थित टाईट करायचा. 14 नंबर पाण्याने टाईट करून घेतला फुल. हे बघा, आता 17 नंबरचं पाण्याने फुल टाईट करून घ्यायचं. बघा, हा आहे 17 नंबर नट, हा पूर्ण टाईट करून घ्यायचा. ओके, अशाच नवनवीन ट्रिक जाणून घेण्यासाठी Ganesh Supugade lifestyle या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरभरून कमेंट करा आणि फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ओके, धन्यवाद.